नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या सर्वांचं स्वागत युवा शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती. प्रथमतः मी सर्व शेतकऱ्यांची दिलगिरी व्यक्त करतो की आपण बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ बनवतोय. काही अडचणींमुळे व्हिडिओ बनवणं शक्य नाही झालं, परंतु आता आपण कंटिन्यू व्हिडिओ बनवतोय. मित्रांनो, आता सध्या बऱ्याचशा ठिकाणी ऊसाच्या लागवडी चालू आहेत, परंतु सध्या शेतकऱ्याला कोणती अडचण येते तर ऊस लवकर उगवत नाही आणि सध्या जर जास्त प्रॉब्लेम येत असेल तर तो हिवाळ्यात येतो आहे. साधारणतः ऑक्टोबर महिना असेल आणि त्याच्यानंतर आता येणारा समजा जानेवारी महिना असेल, या जानेवारी दरम्यान या पूर्ण तीन चार महिन्यात थोडंसं थंडीचं प्रमाण जास्त असतं आहे आणि या थंडीमुळं ऊस उगवायला प्रॉब्लेम येतो आहे. आणि मग बऱ्याच मला शेतकऱ्यांचे कॉल आले की आमचा ऊस लवकर उगवत नाही, थोडेसे उशिरा दिसते. आपण जर थोडंसं फेब्रुवारी मार्चमध्ये जर ऊस लावला म्हणजे फेब्रुवारीमध्ये तर लवकर ऊस उगवतो आहे का, थोडंसं उन्हाचं प्रमाण जास्त असल्यामुळे, पण त्या तुलनेत हिवाळ्यात थोडा प्रॉब्लेम येतो आहे. तर मग नेमकं काय उपाययोजना करणे गरजेचं आहे की जेणेकरून आपला ऊस लवकरात लवकर उगवला जाईल. तर मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाची जर पहिली गोष्ट असेल तर तुम्ही कांडी लागण करताय की रोप लागण. रोप लागण असेल तर त्याच्यात काही विषय नाही, ते तुमचं सेट होऊन जाणार आहे. परंतु आता जास्त प्रमाणामध्ये कांडी लागण देखील शेतकरी करतात आणि मग त्यांना हा प्रॉब्लेम येतो आहे. पहिली गोष्ट तर आपण ज्यावेळेस सरी पाडतो त्यावेळेस ती सरी अतिप्रमाणात खोल पाडणार नाही याची काळजी घ्यायची. कारण जुनी जी पद्धत होती पारंपरिक पद्धत की पूर्णपणे पाटपाण्यावर शेती अवलंबून होती आणि मग अतिप्रमाणात पाणी लागायचं, मग शेतकरी खोल सरी पाडायचा आणि मग जास्त दिवस पाण्याला येत नव्हतं. पण आता ड्रीप इरिगेशन सिस्टीम निघाली, त्याच्यामुळे तुम्हाला जास्त काय सरी खोल पाडायची गरज नाही. ज्यांना जर रोपं लावायचे असतील त्यांनी सपाटी असेल आणि त्याच्यावर जर कपाशी लावल्याप्रमाणे जर लावले ऊसाची रोपं तरी काही अडचण येणार नाही. पण काय होतं आहे, कांडी लागण असेल तर लो थोडंसं खोल सरी पाडतात आणि मग जास्त खोल सरी पाडली, आपण व्ही आकाराची सरी पाडली तर पूर्णपणे पाण्याचा म्हणजे पूर्णपणे ओलावा मध्यंतरी जातो आहे आणि मग कांडी राहिल्यामुळे ओली जास्त राहिल्यामुळे लवकर निचरा नाही झाल्यामुळे तर ती कांडी सडते आणि मग लवकर ऊस फुटत नाही. त्याच्यामुळे आपण पहिली गोष्ट लक्षात घ्यायची की आपल्याला खोलसरी पाडायची नाही. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा असा आहे की आता सध्या बऱ्याचशा शेतकरी देखील करत नाहीत की आपण बीज प्रक्रिया करणे खूप गरजेचं आहे. आपण जे बुरशीनाशक असेल साधारणतः सर्वसामान्यपणे आपण बावीस टीन पकडूया. बावीस टीनसारख्या बुरशीनाशकामध्ये आपण जर कांडी कांड्या ऊसाच्या कांड्या जर बुडवून लावल्या तर आपल्याला आपली जो मर रोग असेल म्हणजे बुरशीचं प्रमाण असेल, हुमणी असेल किंवा काय असं एखादं कीटकनाशक टाकलं तर तो प्रादुर्भाव होणार नाही आणि आपल्या जमिनीत जो ओलावा आहे त्याच्यामुळे आपली कांडी सडणार नाही आणि आपला ऊस उगवला जाईल. त्याच्यामुळे बीज प्रक्रिया देखील करणं खूप गरजेचं आहे. बीज प्रक्रियेमध्ये आपण अडीचशे ग्रॅमचा जो पॅकेट असेल बुरशीनाशकाचं, आपण ते दोनशे लिटरच्या बॅलरमध्ये टाकून आपण जागोजागी जर कांड्या करतो त्या ठिकाणी बादलीमध्ये नेऊन आपण कांडी बुडवून लावू शकता. त्याच्यामुळे ती एक गोष्ट फार गरजेची आहे, आपण नक्कीच बीज प्रक्रिया करून ऊस लावावा. त्याच्यानंतरचा दुसरा मुद्दा, तिसरा मुद्दा असा आहे, तिसरा मुद्दा हा आहे की आपण म्हणजे थोडंसं मी ज्यावेळेस शेतीत काहीतरी प्रयोग करतो, मला जसा अनुभव येतो त्यानुसार मी सांगतोय, असं कुणाचंही कुणाचं तरी ऐकले आणि मी तुम्हाला सांगतोय याच्यातली गोष्ट नाही, आपण स्वतः तो प्रयोग शेतीमध्ये केला आहे ते सांगतोय की आपण काय करायचं आहे, सरी पाडल्यानंतर ज्यावेळेस आपण कांडी लागण करतो त्यावेळेस आपण काय करतोय, सरीमध्ये सिंगल सुपर फॉस्फेट आणि कोंबडी खत, तर कोंबडी खतामध्ये हीट असल्यामुळे आपण कोंबडी खत जर अगोदर टाकलं आणि कांडी टाकून वरून आपण माती टाकून कांड्या बुजवतो तर जमिनीमध्ये हीट तयार होते आणि हीट ही आपल्याला ऊस उगवायला मदत करते आणि त्याच्यामुळे आपण काय करतोय याच्यामध्ये कोंबडी खत टाकतोय. त्याच्यामुळे मी तुम्हाला एकरी प्रमाण सांगतो, एकरी पाच गोण्या कोंबडी खत आणि दोन गोण्या सिंगल सुपर फॉस्फेट. आता आपण काय करायचं आहे, जी सिंगल सुपर फॉस्फेट असेल म्हणजे आपलं सुपर, तर सुपर आपल्याला हे पावडर फॉर्ममधलं वापरायचं आहे, जेणेकरून आता पावडर फॉर्ममधलंच का वापरायचं, तर आपण ज्यावेळेस कोंबडी खत टाकतोय त्यावेळेस पूर्णपणे एकत्रित त्याचं मिश्रण करता येतं आहे. आपण एका कागदावरती कोंबडी खत आणि सिंगल सुपर फॉस्फेट यांचे एकत्रित मिश्रण करायचं आहे आणि सरीमध्ये आपण टाकून द्यायचं आहे. तर याचा काय फायदा होईल, कोंबडी खत आतमध्ये हीट तयार करेल आणि दुसरी गोष्ट कोंबडी खतामध्ये जे मुख्य अन्नद्रव्य असतील नत्रस, पुरत, पालाश, दुय्यम अन्नद्रव्य आणि जे सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत ही त्याच्यामध्ये असल्यामुळे ते आपल्या ऊसाला फायदेशीर ठरणार आहे. आणि जे सिंगल सुपर फॉस्फेट आहे हे काय कार्य करतं आहे की आपल्या जमिनीचा जो पी एच आहे तो पी एच मेंटेन करायला मदत करतं आहे. दुसरी गोष्ट आपले जे पिकाला जो लागणारा जो नायट्रोजन आहे त्याची जी एफिशियन्सी एफिशियन्सी असेल ती भरून काढण्याचं काम देखील आपलं सिंगल सुपर फॉस्फेट करणार आहे. आणि तिसरी गोष्ट आपल्या ज्यावेळेस ऊस थोडा थोडा उगवायला चालू होईल त्यावेळेस त्याची जी मुळांची वाढ असेल ती मुळ्यांची वाढ आपल्याला सिंगल सुपर फॉस्फेटमुळे होणार आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपले ॲसिडिटी जी असेल जमिनीती जमिनीची ती आपल्याला भरून काढण्याचं काम देखील हेच करणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे म्हणजे आपला ज्यावेळेस ऊस उगवून येईल त्यावेळेस त्या ऊसाला जे फुटव्याचं प्रमाण असेल, फुटवे असेल, ते फुटवे येण्याचा चांगल्या पद्धतीचं काम जर कोण करत असेल तर ते सिंगल सुपर फॉस्फेट करते. त्याच्यामुळे आपल्याला ते देखील महत्त्वाचं आहे. आणि मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण पूर्णपणे खत टाकून घेऊ त्यानंतर आपल्याला कांड्या हातरून घ्यायच्यात आणि दाताळाच्या साह्याने आपल्याला त्या कांड्या बुजायच्यात. परंतु एक महत्त्वाची काळजी घ्यायची की ज्यावेळेस आपण कांड्या बुजतोय त्यावेळेस त्याच्यावरती जास्त प्रमाणात सरीवरची ढेकळं असतील ती पडली नाही पाहिजे आणि जास्त प्रमाणात माती नाही पडली पाहिजे. आणि त्यानंतर आपल्याला माती टाकून घेत बुजवल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती जर डीप ड्रीपची सुविधा असेल तर शक्यतो ड्रीपवरच जास्त भर द्या. ड्रीप असेल तर ड्रीप हातरून घ्या आणि पाणी पूर्णपणे सऱ्या ओली होतील याप्रमाणे आपल्याला पाणी सोडायचं आहे. आणि आपल्याला अत्यंत मुबलक प्रमाणात थोड्या प्रमाणात पाणी नंतरचं द्यायचं, जे आपण आळवणी म्हणतो ते आळवणी आळवणीच ना आळवणी म्हणतो ते आपल्याला व्यवस्थित असं द्यायचं आहे, जेणेकरून आपल्या ऊसाला कांडी सडणार नाही. इतकं इतकं अति पाणी द्यायचं नाही, सांगायचं तात्पर्य थोड्या प्रमाणात पाणी द्यायचं आहे. आणि आपले एक दहा ते दहा दिवसातच आपल्याला कोंब दिसायला चालू होतील. आता तुम्ही माझ्या पाठीमागं जो ऊस पाहताय हा ह्या ऊसाची लागवड एकवीस नोव्हेंबरची, आज आपली तारीख आहे एकोणतीस डिसेंबर. तर म्हणजे आपल्या ऊसाला एक साधारणतः एक महिना आणि एक पाच सहा दिवस झालेले आहेत. आणि या अत्यंत कमी दिवसात, इतक्या थंडीचं प्रमाण असताना देखील कमीत कमी दिवसात आपला ऊस हा अत्यंत चांगल्या पद्धतीने उगवून आला आहे. आणि मित्रांनो, हा प्रत्यक्षात आपण स्वतः अनुभव घेतलेला आहे, त्याच्यामुळे मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही ऊसाची लागवड केली तर नक्कीच आपल्याला हिवाळ्यामध्ये आपला ऊस चांगल्या पद्धतीने उगवू शकतो. आणि मित्रांनो, जर तुम्हाला काही अडचण असेल तर माझा खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, आपण त्याच्यावरती मला कॉल करू शकता. आणि माझ्यापर्यंत माझ्याकडे जेवढं ज्ञान आहे तेवढं मी नक्कीच देण्याचा प्रयत्न करीन. आणि जर या व्हिडिओतून काही चुकीची माहिती देण्यात आली असेल तर मी आपली दिलगिरी व्यक्त करतो आणि नक्कीच या माहितीचा उपयोग, चांगल्या माहितीचा उपयोग करून आपण याचा पुरेपूर उपयोग करा. आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत व्हिडिओ पोहोचा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा फायदा होईल. धन्यवाद.